सहस्कंदरणी पडला अंगद, रात्री निशाचर प्रबुद्ध, रण विधर्म वानरा.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. या ठिकाणी राजा रावण सांगत आहे, हे सीता, अंगद वीर जे आहे युवराज, त्याच्या हाताचे तुकडे झालेले आहेत, त्याचे असणारा हात नीट राहिले नाही. असा असणारा सगळे वानरावर घाला केला राक्षसांनी आणि वानरांचा चकनाचूर केलेला आहे. अशा पद्धतीमध्ये, अशा शब्दामध्ये आणि राजा रावण सीतेला बोलत आहे.
सुवर घडिले एक एक, गज मर्दिले अनेक, एक वानराचे कटक रणी निशेक मारिले.
हे सीता, कित्येक असणारे घोडे असणारे त्या ठिकाणी मेलेले आहेत, कित्येक हत्तीचे कळप असणारे मेलेले आहेत आणि पुष्कळसे असे वानरांचे टोळकीचे टोळके जागेवर गारद केलेले आहेत. अशा भाषेमध्ये आणि राजा रावण सीतामाईला बोलत आहे.
दिवसा सबळ वानर, रात्री दुर्धर निशाचर, ते करोनी रात्री बार, नरवा नर रणी मारिले.
हे सीता, तू म्हणत असशील की वानर माझे फार बलवान आहे, फार ताकदवान आहे, परंतु वानरांची शक्ती दिवसा चालते, दिवसा. काय म्हणली ते राजा रावण? वानरांची शक्ती दिवसा कामाला येते, पण आमचे राक्षस कसे आहेत? रात्रीचे काम करतात. आमच्या राक्षसांना रात्रीचं बळ जास्त येतं. असे असणारे आणि आमचे राक्षस बळवान आहेत आणि त्याच्यामुळं रात्रीमध्ये जाऊन रात्रीचाच घाला घातलेला आहे आणि सर्व वानरांचा नायनाट केलेला आहे. अशा भाषेमध्ये, अशा पद्धतीमध्ये राजा रावण बोलत आहे.
माझे सैन्य सेनानी निशाचर जावनी रातो राती सत्वर, निजल्या जागी मारुनी रघुवीर त्याचे शिर आणिले.
हे सीता, माझे सैन्य, माझे सेनापती फार हुशार आहेत, फार बलवान आहेत. ते असणार रातोरात गेले, सगळे वानर मारले आणि रातोरात असणार त्यांनी असं काम केलं, झोपल्या जागेवर राम मारला आणि त्याचं मुंडकं तोडलं, काटलं आणि हे बघ, हे शिर घेऊन आलो मी तुझ्यापर्यंत. तू हे शिर म्हणजे इथून वरच्या भागाला हे शिर म्हणते. असं असणार ह्या हे मुंडकं घेऊन आलोय तुझ्याकडं, हे शिर घेऊन आलोय, असा राजा रावण म्हणतो.
माझ्या वचनाची वचनोक्ती सत्य न वाटे सीते प्रती, हे घे शिर देतो हाती, भेट निजपती स्वानंदे.
राजा रावण म्हणू लागला, सीते, तुला असणार माझे शब्द खरे वाटत नाहीत ना, तर हे बघ, तुला बघण्यासाठी, तुला अनुभव येण्यासाठी, तुला खरी गोष्ट पटण्यासाठी ही साक्ष देतो. चल धर हे रामाचं शिर, हे रामाचं मुंडकं बघ, खरंय का खोटंय बघ, आणि धर ह्याला आणि ह्याला धरून कवटाळून रड, असा असणारा राजा रावण म्हणतो.
ऐकोनी रावणाची गोष्टी सीता सज्ञान पै मोठी, पालवे बांधिले सुकन गाठी, अचूक भेटी श्रीरामी.
या ठिकाणी ह्या राजा रावण असं गर्जना करून बोलला महाराज बरं का. ठीक आहे, हळू स्वरामध्ये आपल्या साध्या साध्या भाषेत सुद्धा बोलला नाही. कसा बोलला? गर्जना करून वीर स्त्री उत्पन्न आणून, जसा असणारा एखादा वीर लढाई खेळा किंवा भांडण एखादा माणूस करतो, तो जसा रागा रागात बोलतो, अशा आवेशात राजा रावण बोललेला आहे. परंतु त्या सीतामाईने जे जे शब्द बोललाय राजा रावण, ते ते शब्दाची काय केली म्हणजे शकून गाठ बांधली म्हणजे शकून गाठ. म्हणजे काही माणसं कशी असतात, कोण आपल्याला कधी कसा बोललेला आहे हे पक्की गाठ आपल्या हृदयामध्ये बांधून ठेवतात. अशा पद्धतीची ही पूर्ण जेवढे शब्द हे राजा रावण बोललाय तेवढे शब्द ची एक गाठ असणारी बांधली ना आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवलेली म्हणतात सीताबाईने. आणि त्या ठिकाणी असणारा पुन्हा असणारी गाठ पक्की बांधली आणि महाराज सीतामाई थोडी हसली आणि काय म्हणत आहे, काय भगवंताचे उपकार आहेत माझ्यावर, काय भगवंताची रामाची माझ्यावर कृपा आहे. या ठिकाणी आज मला रामाचा चेहरा बघायला मिळायला लागलाय. या ठिकाणी अशा भावनेमध्ये ती वरपंगू भावनेनं अशा भावनेत ती असणारी आणि मनाला आणि त्या ठिकाणी उत्तेजित करून असणारा आणि त्या ठिकाणी मनाला समाधान मानित.
शत्रुमुखीचे वचन वदविता राम चिद्दन, तुझ भेटवितो रघुनंदन, राम परिपूर्ण भेटेला.
काय असणार सीतानं आपल्या हृदयाला जाणून घेतलं, राजा रावण दुश्मन आहे.
दत्त.